बातम्या संभाजीनगरातून. विद्यापीठामध्ये पाणी पुरवठा सुरळीत झालेला आहे. मराठवाडा विद्यापीठाच्या वसतिगृहाला पाणी प्रश्न हा जो होता तो मिटला आहे. पाण्यासाठी कुलगुरूंकडेच या विद्यार्थिनी धडकल्या होत्या मध्यरात्री. त्यानंतर आता हा पाणी प्रश्न सोडवण्यात आला आहे.
बाहेर फक्त त्यांनी काल तात्पुरतं आम्हाला सांगितलं की नाही, तुमच्याकडे हॉस्टेलला पाणी येऊन जाईल, तुम्ही हॉस्टेलला जा, म्हणजे आम्हाला काढून देण्याचा प्रयत्न ते करत होते इथे. फक्त आम्हाला तेवढं कुलगुरूंनाच भेटायचं होतं, त्यामुळे आम्ही सर्व विद्यार्थिनीमध्ये जाऊन कुलगुरूंना भेटलो. पण आम्हाला त्या सिक्युरिटी गार्ड्सनी 2 तास अडवलेलं आहे आणि आम्ही कितीतरी घोषणा दिल्या होत्या की आम्हाला पाणी हवं आहे, कायमस्वरूपी हवं आहे, पण ते तात्पुरती व्यवस्था करतात आणि आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देतात की नाही, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही वगैरे.
संभाजीनगरमध्ये विद्यापीठात वसतिगृहामध्ये मुलींना पाणी पुरवठा होत नव्हता, त्यामुळे त्या थेट कुलगुरूंच्या निवासस्थानी धडकल्या. कुलगुरूंच्या निवासस्थानाबाहेर ठिय्या मांडून बसल्या होत्या. त्यानंतर कुलगुरूंनी आश्वासन दिले, पाणी प्रश्न सोडवला जाईल. आता हा पाणी प्रश्न सोडवण्यात आलेला आहे. पाणी पुरवठा सुरळीत झाला आहे.